येवल्यात सुस्त झालेल्या नगरपालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी येवला शहर व तालुका शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शुक्रवार दिनांक 10/1/25 रोजी येवला तहसील कार्यालयासमोर भव्य रास्ता रोको आंदोलन करण्याचे ठरलेले आहे. कारण येवल्यामध्ये दिवसेंदिवस मोकाट जनावरांचा फार सुळसुळाट झालेला आहे. त्यामुळे नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून रस्त्यांनी फिरावं लागत आहे. विंचूर रोडवरील पाण्याच्या टाकीजवळ एका नागरिकाला मोकाट जनावरांनी धक्का देऊन त्याचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. तसेच पारेगाव रोड येथे एका मोकाट जनावरांनी एकाच्या पोटात शिंग घालण्याचा सुद्धा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. आणि कालच रघुजी बाबा बागेमध्ये एका छोट्याशा लहान चिमुकलीला 4-5 कुत्रे तिच्यावर तुटून पडले आणि तिला जखमी केलं. सध्या तिच्यावर नाशिक येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. ती मृत्यूशी झुंज देत आहे. एवढं करूनही नगरपालिका प्रशासन यावर काही कारवाई करत नाही आहे. त्याच्यामुळे नगरपालिकेला जाग आणण्यासाठी या शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही भव्य असा रास्ता रोको आंदोलन करणार आहे. तरी सर्व येवल्यातील नागरिकांनी या रास्ता रोकोमध्ये सहभागी व्हावे असे मी सर्वांना आवाहन करत आहे.